राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता टोमॅटोचे भाव वाढलेत आणि चांगले रेकॉर्ड ब्रेक भाव राहणार आहे. 15 ते 20 जानेवारी किंवा वेळ पडली तर फेब्रुवारीपर्यंत बी भाव टिकतील, जोपर्यंत चांगला नवा माल मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत. तर आता सध्याच्या सिच्युएशनमध्ये ज्यांचे असे प्लॉट आहे की यापेक्षा अजून बेकार कंडिशन झाली आणि फक्त फळं आहेत की जे झाडाला फळं दिसत आहे, पाला राहिला नाही किंवा पाला 70% खराब झाला, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? त्या शेतकऱ्यांनी फक्त आता एकच काम करा की आपले फळं खराब होऊ नये, फळांवर डाग येऊ नये म्हणून ब्लू कॉपर उचला 50 ग्रामनं आणि त्याची फवारणी करत राहा आणि फळं तोडा आणि मार्केटमध्ये विका आणि पैसे मोकळे करा. ज्यांचा 50% पाला बाकी आहे ते थोड्या इतर बुरशीनाशकाच्या बी फवारणी घेऊ शकतात, जसं कोसाईड, इक्वेशन प्रो एकत्र, त्याच्यानंतर स्कोअर कवच, कासुबी त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर मेटलेक्झिल 35%, मॅनकोझेप किंवा रेडोमिल गोल्ड. आणि ज्यांची आता अवस्था अशी की पानच नाही आणि काही जरी केलं तरी झाडं जगू शकत नाही, त्यांनी फक्त आपला ब्लू कॉपरचा डबे आणून ठेवा, ते फवारत चला आणि माल मार्केटमध्ये मोकळा करून टाका, कारण त्याला ऑप्शन नसतो. मागून लागून येऊन सोंग करणं काही फायद्याचं नसतं शेतकरी मित्रांनो. पण समोर जे ताटात वाढले ते मात्र जगून तेवढं विकून पैसे डब्यात घालणं खूप महत्वाचं असतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मंडळी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.